OperationSindoor नंतर नरेंद्र मोदी सरकारनं वेगवेगळी प्रतिनिधी मंडळं नेमून त्यांची रवानगी वेगवेगळ्या देशांमध्ये केली. भारताची भूमिका मांडण्याची आणि पाकड्यांची पोलखोल करण्याची मोठी जबाबदारी या प्रतिनिधींकडं विश्वासानं सोपवण्यात आली. त्यामध्ये विरोधी पक्षांचेही प्रतिनिधी आहेत, हे संपूर्ण देशाला आणि जगाला माहिती आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews To The Point. तर मित्रांनो, या प्रतिनिधी मंडळामध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे, उबाठा गटाच्या प्रियांका चतुर्वेदी, काँग्रेसचे गुलाम नबी आझाद, शशी थरूर, शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याप्रमाणेच ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन म्हणजेच AIMIMचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांचा समावेश आहे. यातील काही जण अमेरिका, काही जण युरोपीय राष्ट्र, तर काही जण आखाती प्रदेशात भारताची बाजू मांडतायत, समजावून देतायत. असदुद्दीन ओवैसी मुस्लिम असल्यानं पाकचं समर्थन करतील आणि काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांच्यावर पाश्चात्य संस्कृतीचा पगडा असल्यानं ते भारतीय भूमिकेला पाठिंबा देणार नाहीत, हा भ्रम या दोघांनीही खोडून काढलाय आणि दोघेही भाजपापेक्षा कट्टर देशप्रेमी ठरलेत, हे मुद्दाम सांगावंसं वाटतं. वास्तविक ओवैसी आणि थरूर हे दोघेही भाजपाचे तसेच नरेंद्र मोदी यांचे कट्टर विरोधक मानले जातात. परंतु मोदी यांनी पहलगाम हल्ल्यानंतर आणि भारताच्या कारवाईनंतर बाजू मांडण्यासाठी जगभरात जी प्रतिनिधी मंडळं पाठवण्याचं ठरवलं, त्यातील दोन शिष्टमंडळांचे नेतृत्व अनुक्रमे ओवैसी आणि शशी थरूर करतायत. राष्ट्रहिताच्या कार्यासाठी या दोन्ही मान्यवर खासदारांना जोडून घेण्याची परिपक्वता मोदींनी दाखवली. या दोन्ही खासदारांनी या सुसंधीचा लाभ घेऊन आम्ही राजकीय मतभेद बाजूला ठेवून भारत मातेची सेवा करण्यास तयार आहोत हे सिद्ध करण्यासाठी या प्रस्तावाला होकार दिला आणि परदेशात जाऊन भारताची बाजू ते भक्कमपणे मांडतायत. हे सर्व प्रतिनिधी पाकड्यांचे वाभाडे काढून त्यांच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगतायत, हे या निमित्तानं वैशिष्ट्य आहे. ओवैसी यांनी बहरीनमध्ये आयोजित सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळाच्या दौऱ्यात पाकवर अत्यंत जहाल आणि कठोर शब्दात टीका केली. इस्लाम धर्म दहशतवादाचा स्पष्टपणे निषेध करतो हे त्यांनी अधोरेखित केलं. पाकने दहशतवादाच्या समर्थनाला पूर्णविराम देऊन दहशतवादी नेटवर्क नष्ट करावीत आणि सीमापारच्या दहशतवादासाठी जबाबदारी स्वीकारावी अशी मागणी केली आहे. याशिवाय ओवैसी यांनी पाकला अपयशी राष्ट्र असं संबोधलंय. शहबाज शरीफ यांच्या जोकर गँगनं पाकवर ताबा मिळवलाय असा टोमणा देखील त्यांनी यावेळी मारला आणि भारताच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेच्या बाबतीत राजकीय मतभेद बाजूला ठेवून राष्ट्रीय एकतेवर भर दिला. या वक्तव्यांद्वारे ओवैसी यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या दहशतवाद विरोधी भूमिकेला पाठिंबा दर्शवला आणि पाकच्या दहशतवादाच्या समर्थनाविरुद्ध कठोर भूमिका घेतली.
या भूमिकेमुळे ओवैसी यांचे संपूर्ण देशात सध्या अभिनंदन आणि कौतुक सुरू आहे. जी बाब ओवैसी यांची, तीच नेमकी काँग्रेसचे शशी थरूर यांची. न्यूयॉर्क येथील भारतीय वाणिज्य दूतावासात OperationSindoor संदर्भात भाष्य करताना थरूर यांनी स्पष्ट केले की हे OperationSindoor पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तरात भारताने हाती घेतले आणि कारवाई केली. तुम्ही सुरू केले, आम्ही उत्तर दिले, हा स्पष्ट संदेश देण्याचा भारताचा हेतू होता. कोणीही असा गैरसमज करून घेऊ नये की ते सहजपणे सीमारेषा ओलांडून भारतीय नागरिकांना ठार मारू शकतात आणि त्यातून ते वाचूही शकतात. आता त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. तुम्ही थांबलात तरच आम्ही थांबू. ही कारवाई केवळ 88 तास चालली. आम्ही या प्रसंगाकडं मोठी खंत म्हणून पाहतो, कारण ही परिस्थिती उद्भवलीच नसती तरी चाललं असतं. अनेक जीव गेले, पण या अनुभवातून आम्हाला नवी जिद्द व निर्धार मिळालाय. भारताला पाकशी युद्ध करण्यात कोणतेही स्वारस्य नाही. भारत फक्त आपल्या विकासावर लक्ष केंद्रित करू इच्छितो. भारताला पाकचे काहीही नकोय, असं सांगत थरूर यांनी भारताला स्थितिशील आणि पाकला परिवर्तनवादी शक्ती असं संबोधलंय. शशी थरूर यांच्या बोलण्यातून एकूणच देशाबद्दलचे प्रेम आणि जाज्वल्य अभिमान दिसतो. आता एक अंतिम सीमा ठरवणं गरजेचं आहे, असं सांगत थरूर यांनी नमूद केलं की भारतानं आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय समुदाय, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीकडं तक्रारी, राजनैतिक प्रयत्न यासारख्या सर्व मार्गांचा अवलंब केलाय. तरीही पाकनं दहशतवाद्यांवर कारवाई करण्याचा अथवा दहशतवादी अड्डे नष्ट करण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नाही. थरूर यांनी अमेरिकेत पत्रकारांसमोर केलेले भाषण हे एका परिपक्व राजनीतीय व्यक्तीनं आपल्या देशाची भूमिका जगासमोर किती उत्कृष्टपणे मांडावी याचा एक वस्तुपाठ आहे. हे भाषण ऐकून पाश्चात्य मीडियाला वास्तवाचं भान येईल याची खात्री आहे. थरूर म्हणाले की मी विरोधी पक्षात आहे, तरीही मी पहलगाम हल्ल्यानंतर एक लेख लिहिला होता. आता वेळ आली आहे जोरदार आणि हुशारीनं प्रत्युत्तर देण्याची. त्यांनी भारताच्या अचूक कारवाईचं कौतुक केलं आणि सांगितलं की हा हल्ला दीर्घकाळ चालणाऱ्या युद्धाची सुरुवात नव्हती, तर केवळ प्रत्युत्तर होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर ओवैसी आणि थरूर यांनी जागतिक पातळीवर भारतीय लोकशाही किती परिपक्व आहे आणि राष्ट्रीय हिताच्या मुद्द्यावर भारतातील सर्व राजकीय पक्ष एकजूट आहेत असा महत्त्वाचा संदेश दिलाय आणि त्यासाठी या दोघांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करणं अत्यंत आवश्यक आहे.
तमाम भारतीयांच्या मनात सुद्धा अभिनंदनाची नक्कीच भावना येऊन गेली असेल. भारताच्या भूमिकेला ओवैसी आणि थरूर पाठिंबा देणार नाहीत हा भ्रम या दोघांनीही खोडून काढलाय आणि संस्कार काहीही असले तरी अंतर्मनाने ते सच्चे भारतीय आहेत हे त्यांनी स्वतः सिद्ध केलंय. त्यांनी खऱ्या अर्थानं भारत मातेचे सुपुत्र म्हणून काम केलंय. ओवैसी आणि थरूर यांनी नरेंद्र मोदी यांचे काम अगदीच हलकं करून टाकलंय. जागतिक समुदायापुढं भारताची कठोर भूमिका मांडताना आपण विरोधक असलो तरी भारतभूमी ही आमच्या प्राणापेक्षाही प्रिय आहे हाच संदेश त्यांनी जगाला दिलाय. देशप्रेमासाठी अशीच भूमिका देशातील विरोधकांनी कायम ठेवली तर भारतामध्ये सुवर्णयोग अवतरायला अजिबात वेळ लागणार नाही हे मात्र नक्की. ओवैसी आणि थरूर यांच्या भूमिकेबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To The Point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.